सातवीतल्या पोराला अमोल भाऊ तीन प्रश्न एक शिक्षक विचारतो. शिक्षकाने प्रश्न केला, देव म्हणजे काय रे? एका शब्दातच सांग, राजा म्हणजे काय रे? प्रश्न होता तिसरा, तो आगळा न वेगळा, ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान म्हणजे काय रे? उत्तर ऐका. देव म्हणजे काय त्यानं फक्त माय लिहिलं, राजा म्हणजे काय त्यानं शिवराय लिहिलं. ज्ञान स्वाभिमान बुद्धिमान त्याला आलं नाही, तिथं त्यानं एक शब्द भीमराय लिहिलं.
साहेब मेरे.